राजकारण म्हणजे केवळ सत्तेची चढाओढ नाही, तर लोकसेवेचं एक माध्यम आहे. आपल्या नोकरीचा राजीनामा देऊन थेट जनतेच्या सेवेसाठी उतरलेत Pravin gite. Kingaon Raja Jilla Parishad सर्कलमधून निवडणुकीच्या रणांगणात उतरणारे हे नवीन चेहरे. आज त्यांच्या या धाडसी निर्णयामागचं कारण, त्यांची दृष्टी आणि राजकारणाबद्दलचं स्पष्ट मत जाणून घेऊया. आधुनिक केसरीचे kinagaav Raja प्रतिनिधी बाळासाहेब भोसले यांनी Pravin gite यांची खास मुलाखत घेतली. पाहुयात सविस्तर मुलाखत.
नमस्कार, आपल्या स्टुडिओमध्ये आहेत प्रवीणजी गीते, ज्यांनी जे सध्या नोकरी पंचायत समितीमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून करतात, पण त्यांनी आपल्या लाख रुपयाच्या नोकरीला लात मारून आज त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि राजकारणामध्ये सक्रिय झालेत. तर त्यांच्याकरता माझा पहिला प्रश्न आहे, सरकारी नोकरी सोडून म्हणजेच मोठे धाडस आहे, त्याबद्दल सांगा.
असं आहे की मुळामध्ये अनेकांना सरकारी नोकरी लागत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये एक माणूस ही नोकरी सोडतोय आणि ती सोडण्याचं धाडस ठेवतोय, खरंय, पण हे धाडस कधी कधी माणसाला करावं लागतं. आयुष्यामध्ये जर तुम्ही धोका पत्करणार नाही तर तुम्ही यशाच्या दिशेने जाऊ शकत नाही आणि यशाच्या दिशेने जर तुम्हाला जायचं असेल तर आयुष्यामध्ये काही धोके तुम्हाला पत्करावे लागतील. खरं तर मी सामाजिक चळवळीत काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि या सामाजिक चळवळीचा पाया हा खऱ्या अर्थानं राजकारणाचा मूळ पाया समाजकारणच असतो. चळवळी या अनेक राजकारण्यांच्या पाया राहिलेल्या आहेत हे आपण जाणतो आहोत आणि म्हणून समाजकारण करता करता अनेक असे प्रश्न असतात की जे खरंच चळवळीच्या माध्यमातून सुटत नाही. त्या प्रश्नावर काम करायचं असेल, ते प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्हाला राजकारणाच्या दिशेनं जावंच लागतं, या मताचा मी आहे आणि त्या निर्णयातूनच मी या दिशेनं गेलो.
आपण जी नोकरी सोडली त्याला आपला कुटुंबाचा विरोध झाला नाही का?
हा अतिशय सुंदर प्रश्न आहे. खरं म्हणजे आपल्याला सांगितलं पाहिजे, म्हणजे अतिशय गमतीदार किस्सा या संदर्भातला. जेव्हा या नोकरीचा राजीनामा द्यायचा आणि ही गोष्ट मी जेव्हा माझ्या घरात सांगितली त्यावेळेस माझी पत्नी, माझी जोडीदार हिनं मला असं उत्तर दिलं की ज्या नोकरीचा 27 वर्ष तुम्ही नोकरीत होता त्या नोकरीचा एकही रुपयाचा पगार तुम्ही कधी कुटुंबात दिला नाही, आम्हाला कुठंच फिरायला घेऊन गेला नाही, आम्हाला तुम्ही एकही वस्तू 27 वर्षात घेऊन दिली नाही, तुमच्या नोकरीचा 27 वर्ष आम्हाला काही फायदा झाला नाही, पुढे होण्याचा काही अपेक्षा नाहीये. म्हणजे इतक्या ताकदीनं माझं कुटुंब माझ्या पाठीशी, माझी पत्नी माझ्या पाठीशी उभी राहते, माझी मुलं माझ्या पाठीशी उभी राहतात आणि खास करून जिचा मी शब्द कधीच टाळत नाही अशी माझी आई या निर्णयात माझ्या बरोबर आहे. ही माझ्याकरता खूप अभिमानाची गोष्ट आहे.
राजीनामा दिला पण राजकारणच का?
मुळात असं आहे की अनेक प्रश्नाची उत्तरं जर तुम्हाला शोधायची असेल तर या प्रश्नावर जी काय खल होतो, ज्या काय चिकित्सा होतात, या सगळ्या कुठं जाऊन थांबतात तर त्या कुठल्या तरी सभागृहापर्यंत जाऊन थांबतात. मग ते सभागृह ग्रामपंचायतीचं असू द्या, मग ते सभागृह पंचायत समितीचं असू द्या, मग ते सभागृह जिल्हा परिषदेचं असू द्या, मग ते सभागृह विधानसभेचं असू द्या अथवा लोकसभेचा असू द्या, जनतेच्या सामान्य प्रश्नावर जर तुम्हाला काम करायचं असेल तर ते प्रश्न तुम्हाला सभागृहातच मांडावं लागतात. सभागृहात प्रश्न मांडल्याशिवाय तुमच्या प्रश्नांकडे कोणी बघत नाही. आणि म्हणून रस्त्यावरच्या लढाई ही प्रश्न मांडावेच लागतील, पण त्याचबरोबर ते प्रश्न सभागृहात मांडले जावे या हेतून राजकारणच.
कसा असेल पुढचा प्रवास तुमचा? मग
मी लोकसंग्रहातून आलेला माणूस आहे. माझे पाय कायम जमिनीवर चिटकून असतात आणि त्यामुळं मी सतत लोकांमध्ये राहतो. लोकांमध्ये राहणं मला आवडतं आणि माझ्याकरता ही गोष्ट काही नवीन नाहीये. आणि लोक जे आपण म्हणतो तर लोक खूप चांगले असतात. चांगल्या माणसाला नक्कीच लोक बळ देतात, त्याच्या पाठीशी भरभरून उभे राहतात. नोकरी सोडल्यानंतरचे जे अनुभव मला येत आहे ते अतिशय सकारात्मक आहे. मला भरभरून आशीर्वाद देणारे आहेत, मला भरभरून बळ देणारे आहेत. आजच्या जगामध्ये भाऊ भावाला 2 रुपये दिले तर वापस मागतो. या जगात मला प्रत्येक भेटणारा माणूस प्रवीण मी तुला काय मदत करू किंवा मी प्रवीण तुला ही मदत करणार आहे हे सांगतो. हा प्रवास माझ्यासाठी आश्वासक अर्थाचा आहे असं मी म्हणतो.
सध्या चर्चेस आहेत की kinagaon Raja सर्कलमध्ये तुम्ही उभे राहणार आहेत, तर त्यापुढची तुम्हाला कशी आव्हान आहेत, काय आहे त्याबद्दल?
राजकारण म्हटल्यानंतर आव्हानही असणार आहे आणि म्हणून राजकारण हे स्पोर्टली केलं गेलं पाहिजे. सर्वात महत्वाची खेळाडू वृत्ती तुमच्यामध्ये असली पाहिजे. ते करताना आपण ते राजकारणामध्ये असलो तर आपल्याला अर्थ आहे, नाहीतर मग ते व्यक्तिगत अभिनिवेश, एकमेकावर टीका करणे, एकमेकाबद्दलची उणे दुने काढणे हा काही राजकारणाचा भाग असू शकत नाही. आपण एक व्हिजनच्या दिशेने गेलं पाहिजे, चांगल्या कामाच्या दिशेने गेलं पाहिजे, त्या अर्थाचं राजकारण आपण केलं पाहिजे आणि राजकारणातला जो पारंपरिकपणा आहे त्याला छेद देण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं हा माझा राजकीय प्रवास असणार आहे. तो नव्या युगाची भाषा बोलणारा असेल, नव्या पिढीची भाषा बोलणारी असेल, नव्हे नव्हे तर या प्रश्नाची उकल शोधणारा असेल.
काय अपेक्षा आहे जनतेकडून तुम्हाला?
जनता नक्कीच सपोर्ट करते. जनतेचा इतिहास आहे, जेव्हा जेव्हा चांगला माणूस त्यांच्या समोर पर्याय म्हणून उभा राहिला, जनता ठामपणे त्याच्या पाठीशी उभी राहिली. ही जनताच आहे की जी अनेकांना निवडून आणते, अनेकांना पाडते. अनेक सत्तेचे समीकरण याच जनतेच्या याच्यातून बदलले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो संविधानिक अधिकार सामान्य माणसाला दिला की महालातल्या माणसांपासून तर झोपडीतल्या माणसांच्या मताला एकच मताधिकार दिला, हा खऱ्या अर्थानं परिवर्तनाचा विचार आहे. तो समोर घेऊन जात असताना जिजाऊच्या नुसत्या मातीत जन्माला येऊन सार्थकी नाही व्हायचं, तर जिजाऊला अभिप्रेत असलेला विचार, शिव फुले शाहू आंबेडकरांना अभिप्रेत असलेला विचार राजकारणाच्या माध्यमातून नुसता भाषणापुरताच मर्यादित ठेवायचा नाही, तर तो प्रत्यक्ष त्याला कृतीची जोड द्यायची आणि लोकांना नवं काहीतरी द्यायचं, हा उद्देश आणि हेतू या प्रसंगाच्या निमित्ताने.
नमस्कार भाऊ, आमच्या चॅनलला तुम्ही आपले मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.